हॅलो नमस्ते. तर इथे मी तुम्हाला आज दाखवणार आहे उरलेले जे भाज्या आपल्या असतात ना, तर इकडे भोपळा उरलेला होता सकाळचा, कोबीची भाजी उरली होती. तर ह्याच्यापासून आहे ना आपण अगदी टेस्टी असे पराठे बनवणार आहोत. तर इथे पीठ टाकलेलं आहे बघा, अगोदर दोन वाटी पीठ जे आहे ते टाकलेलं आहे गव्हाचं, त्याच्यानंतर दोन वाटी पीठ टाकलेलं आहे बेसन म्हणजे डाळीचं पीठ, चणा डाळीचं. आणि त्याच्यानंतर हे बॅटर जे आहे ते अशा पद्धतीने एकजीव करायचं आहे. तर आपल्याकडे ज्या वस्तू असतात ना ज्या उरलेल्या, आता भाज्या वगैरे असतात बघा, आता ही सकाळी केलेली भाजी आणि अर्धीच वाटी मी फक्त बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे चिरलेली आणि पालक जो होता ना तर तो जास्त झाला होता, तर इथे कोबी टाकलेला आहे, भाजी कोबीची बनवलेली थोडीशी आणि चिरलेला पालक होता. तर ती जुडी पण आता पावसाळ्यात खूप मोठी जुडी येते, तर त्याच्यामुळे मग मी थोडेसा शिल्लक ठेवलेला होता. पण मुलगा बोलला की भजे नाही करायचे तेलकट आत्ता सध्या, तर त्याच्यामुळे मग ह्या पालकाचा यूज असा केला. थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि नंतर वरतून आहे ना लागेल तसं पाणी आपण मिक्स करणार आहोत. आणि हे सगळं बॅटर जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी हाताने करा किंवा चमचा सा चमच्याच्या साहाय्याने करा, जास्त करून आहे ना हाताने किंवा मग ब्लेंडर आलेले आहेत बघा तारीच्या मार्केटला, त्याने पण खूप मस्त होतं, पण मी इकडे मी हातानेच करत आहे बघा. आणि त्याच्यानंतर लास्टला आहे ना मी इकडे ह्याच्यात थोडीशी हळद टाकलेली आहे, त्याने काय होईल की कलर एकदम मस्त येईल ह्याला. तर हळद पण आपली झालेली आहे टाकून, हळद पण अगदी व्यवस्थित अशी एकजीव करायची आहे. तुमच्याकडे जर का पांढरे तीळ असतील ना तर तेही तुम्ही ह्याच्यात टाकू शकता. आणि आता लगेच आपण हे बनव बनवायला घेतलेलं आहे बघा. तर परत एकदा बॅटर चेक करायचं आहे, तवा चांगला कडकडीत गरम होऊ द्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तवा अशा पद्धतीने हलवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे कानाकोपऱ्यात तेल जे आहे ते पसरले जाईल आणि आपलं जे थालीपीठ आहे किंवा पराठा आहे तो तव्याला अजिबात चिकटणार नाही आहे. आणि बॅटर जे आहे ते अगदी व्यवस्थित असं परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी पण टाकायचं आहे. तर इथे मी पाणी टाकून घेते थोडंसं अजून.
तर बॅटर आहे आपलं तयार. तर बघा तवा पण अगदी व्यवस्थित असा गरम झालेला आहे आणि दोन चमचे इथे टाकायचे आहेत मोठे. तर दोन चमचे मी इथे मोठे टाकलेले आहेत आणि थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे बघा हे मी जसं टाकते त्या पद्धतीने. आणि हे ना भाजण्याची पण एक टेक्निक असते, त्याच्यामुळे ते तुटू पण शकतं. भाजलं ना व्यवस्थित असं त्याला वेळ पण द्यावा लागतो, असं नाही की लगेच फुल गॅस केला आणि मग ते तयार झालं. तर इकडे गॅस माझा फुल आहे आणि थोडंसं इकडे तेल सुटायला लागलं की गॅस कमी करायचा आहे, ह्याच्यावरती झाकण पण ठेवायचं आहे आणि तवा अशा पद्धतीने थोडासा हलवायचा आहे. तर हे तेल जे आहे ते बघा असं साईडला येतं आहे ह्याच्या कडेकडेने, म्हणजे ते व्यवस्थित असं सुटेल. तर झाकण ठेवलेलं आहे. गॅसचा फ्लेम जो आहे तो कमी करायचा आहे आणि पाच मिनटं ते तसंच ठेवू द्यायचं आहे, म्हणजे झाकण तसंच राहू द्यायचं आहे आणि पलटी करायचं आहे ह्याला. बघा तर इकडे अशा पद्धतीने हे सुटलेलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे आणि साईडने अशा पद्धतीने हे कोरून घ्यायचं आहे. बघा डायरेक्टली पलटी करायचं नाही, नाहीतर ते तुटतं. तर बघा आपलं व्यवस्थित असं सगळीकडून मी अगोदर कोरून घेतलं आणि नंतर त्याला पलटी मारलेली आहे. तर बघा अगदी व्यवस्थित असं आपलं थालीपीठ पलटी झालेलं आहे आणि पलटी केल्यानंतर पण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आता झाकण हे गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे हे पकडीने पकडायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती. म्हणजे जे आतमध्ये आपण ठेवलेले जिन्नस आहेत ना, ह्याच्यामध्ये मी दोन कांदेसुद्धा बारीक चिरून टाकलेले होते, तर ते माझ्याकडून सांगायचं राहिलेलं होतं. तर दोन कांदे पण मी टाकलेले आहेत. तर हे व्यवस्थित असं शिजेल. तर इथं बघा तीन ते पाच मिनटापर्यंत हे ठेवायचं आहे. परत एकदा इकडे अशा पद्धतीने मी हे चेक करत आहे. बघा झाकण बाजूला करते, तर झाकण गरम झालेलं आहे जास्त, तर पकडीनेच पकडायचं आहे, स्टीलचं झाकण आहे हे त्याच्यामुळे. तर बघा हे बाजूला केलं मी आणि आता परत एकदा आपल्याला ह्याला चेक करायचं आहे. हे खालच्या साईडने बरोबर व्यवस्थित असं उलटतंय का, तर बघा आपलं हे पलटी झालेलं आहे अगदी व्यवस्थित, कुठेही याला चिरलं वगैरे काहीही नाही आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळेचे सगळे पराठे जे आहेत ते करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, हा जो भोपळा आहे ना, भोपळा शक्यतो लहान मुलं खात नाहीत, मोठी माणसं म्हणजे आपली मुलं जे आहेत तेही खात नाहीत. त्याच्यामुळे काय होतं की हा फेकल्याच जातो. कोबीची भाजी पण बऱ्याच जणांना आवडत नाही. तर ही पद्धत ट्राय करून बघा आणि सर्व करून बघा, खूप टेस्टी आणि खमंग असे पराठे तयार होतात आणि तुम्ही कधीही न खाल्लेली टेस्ट पण तुम्हाला अनुभवायला मिळेल. नक्की ट्राय करा. आणि शिवाय ह्याच्यामध्ये जे भाज्या ज्या आहेत, ज्या जिन्नस आपण घातलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या शरीराला पोषक आहेत आणि त्याने कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे आपल्याला आणि सगळंच्या सगळं हे खाल्ल्या पण जाईल. तर परत एकदा आपण दुसरा करायला घेतलेला आहे बघा इकडे थालीपीठ किंवा पराठा म्हणू शकतो आपण याला. तर एकदा बॅटर जमलं आणि भाजण्याची टेक्निक जर जमली ना तर हा अजिबात तुटणार नाही. तर इथं बघा मी पाच मिनटं पहिल्यांदा टाकल्यानंतर झाकून ठेवते कमी गॅसवरती. अगोदर गॅ गॅसचा फ्लेम जो आहे तो अगदी फुल होता, नंतर आपण कमी केलेला आहे. आणि हा झाकण काढल्यानंतर याच्या कडा ज्या आहेत ना त्या सोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर याला पलटी करायचं आहे. तर बघा हा दुसराही आपला अगदी व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आणि टेस्ट म्हणजे घरच्या अजिबात भोपळा वगैरे जास्त आवडीने खात नाहीत, पण सगळ्यांनी हा खाल्ला आणि खूप आवडला घरच्यांना पण. तर बघा आता हा आपला पलटी केल्यानंतर आपण याला झाकण ठेवलेलं होतं परत तीन ते पाच मिनटं आणि अशा व्यवस्थित असं झाकण ठेवलं ना आतल्या भाज्या अगदी व्यवस्थित अशा शिजतात आणि त्या दाताखाली पण कच्च्या कच्च्या लागत नाही. तर आपला हा दुसरा पण पराठा इकडे रेडी झालेला आहे बघा आणि तो पण अगदी व्यवस्थित खमंग आणि चटकदार. तुम्हाला जर तुम्ही तेलाऐवजी इकडे तूप पण वापरू शकता. तर बघा इकडे पाच ते सहा माझे रेडी झाले होते, दोन खायला दिलेले होते घरच्यांना, बाकीचे आहेत इथे. तर हे जे पराठे आहेत ना हे नारळाची चटणी किंवा सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. आवडली की नाही मैत्रिणींनो, अगदी सोपी रेसिपी. भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओत.